श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्राला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांची उपासना करत असतो. भगवान भोलेनाथ हे आपल्या भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय आपल्या करण्यासाठी सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य संपून जातात आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. तर असा हा एक प्रभावी उपाय उद्या आपल्याला आपल्या घरासाठी करायचा आहे. आपल्या घरावरून आपल्याला ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील सर्व जे दोष आहेत तर ते दूर होतील. आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. जर काही शत्रूंचा आपल्याला त्रास होत असेल तर तो शत्रूंचा त्रास देखील आपला दूर होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. या दिवशी पृथ्वी तलावरती जे शिवतत्व, पार्वती तत्व असतात तर ते सहस्रपटीने कार्यरत असतात. या दिवशी ह्या तत्वांचा फायदा आपल्याला व्हावा यासाठी घरामध्ये काही सेवा देखील केल्या जातात. मग त्यामध्ये तुम्ही घरामध्ये उद्या विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, त्याचबरोबर शिवलीला अमृतचा 11वा अध्याय, दारिद्र्यदहन शिवस्तोत्र, त्याचबरोबर अमृत संजीवनी मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. ज्यावेळेस आपण हे स्तोत्र आणि मंत्र घरामध्ये पठण करतो त्यावेळेस घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती संपून जात असते. आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात त्यावेळेस तुम्हाला प्रामुख्याने असे दोष जाणवत असतील की घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. पण ज्यावेळेस या प्रमुख तिथी जवळ येतात त्यावेळेस ते खूपच प्रखरतेने आपल्याला जाणवत असतात.
कुठेतरी काहीतरी अडचणी आपल्यासमोर येतात आणि आपल्या हातामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो संपून जात असतो. घरामध्ये येणारे जे पैसे आहेत तर ते कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतात. कुटुंबाची प्रगती थांबून जात असते, मुलांची प्रगती थांबून जात असते. तर अशा ह्या ज्या काही अनेक समस्या आपल्यासमोर येतात तर त्या का? कारण कुठेतरी आपल्या घरावरती शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा मग करणीबाधेचा जो परिणाम आहे तर तो दिसून येत असतो. लोकांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही, मग आपले शेजारी किंवा रिलेटिव्स देखील असू शकतात. त्यामुळे ज्या वेळेस या पवित्र तिथींवरती आपण आपल्या घराची नजर काढतो आणि घरावरनं ह्या वस्तू उतरवून टाकतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात. बघा, आपल्या कष्टाला मेहनतीला पर्याय नसतो, पण त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, जे कुठेतरी आपल्या कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते कुठेतरी कमजोर झालेले आहे त्यांनी आपल्याला शुभ परिणाम द्यावा. जर काही पितृदोष घरामध्ये असेल तर तो पितृदोष आपला दूर व्हावा, यासाठी आपल्याला हे सर्व उपाय, ह्या सर्व सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच मिळत असतं. फक्त एखादा उपाय करत असताना, एखादी सेवा करत असताना त्यावरती आपला पूर्ण विश्वास असणं देखील खूप गरजेचं असतं. त्यामुळे विश्वास ठेवून तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर उद्या तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने थोडंसं जे गाईचं कच्चं दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला आपली रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. ह्या सर्व सेवा, ह्या सर्व गोष्टी करायला अजिबात विसरू नका. याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला अगणित मिळत असतं. त्यानंतर काय करायचं आहे तर हा जो उपाय आहे उद्या तुम्हाला संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान करायचा आहे. आता बघा, 5 ते 7च्या दरम्यान जर तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल, पण 5 ते 7ची जी काळ असतो तर ते माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये येण्याचा काळ असतो आणि त्या काळामध्ये जर आपण हा उपाय केला तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. बघा, ज्या वेळेस हा काळ असतो त्याला दोधुदी बेला असं म्हणत असतात. त्यामुळे ह्या कालावधीमध्ये हा उपाय करण्याचा नक्कीच तुम्ही प्रयत्न करा.
तर काय करायचं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतोय तर ती गुप्त ठेवणं खूप गरजेचं असतं आणि त्याचबरोबर ती सेवा उपाय करत असताना तुम्हाला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची असते. तर सर्वात प्रथम काय करायचं आहे तुम्हाला, तर पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. हीच पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. पिवळी मोहरीची डाळ घ्यायची नाहीये, तर आपल्याला इथे अखंड सगट पिवळी मोहरी जी असते तर ती मिळून घ्यायची आहे. ही तुम्हाला कुठेही किराणा मालाच्या दुकानात किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात मध्ये मिळून जाईल. त्यानंतर ह्या पिवळ्या मोहरीवरती तुम्हाला आपल्या घरामध्ये जी अगरबत्तीची रक्षा असते ना तर ती टाकायची आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरी तुमच्या हातामध्ये तुम्हाला धरायची आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असावा, कारण अग्नीच्या साक्षीने केलेले उपाय हे खूप लवकर फलदायी ठरत असतात. त्यानंतर तुम्हाला ह्या पिवळ्या मोहरीवरती काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये पहिली सेवा म्हणजे तुम्हाला कालभैरवाष्टकमचं एकदा पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. या ज्या दोन्ही सेवा आहेत ना, ह्या आपल्या घरातील दोष, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी, जर काही घरावरती तंत्रबाधा झालेली असेल तर त्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात. त्यामुळे ह्या सेवा तुम्हाला त्या मोहरीवरती करायच्या आहेत. त्यानंतर ही मोहरी घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर उभं राहून त्यानंतर उंबरठ्यावरनं आणि आपल्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस ही जी मोहरी आहे तर ती उतरवायची आहे. आणि 7 वेळेस उतरवत असताना मनामध्ये नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. तिथे ही मोहरी टाकत असताना माझ्या घरातील सर्व नकारात्मकता, शत्रुपीडा मी टाकून दिलेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, घरातील रोजची होणारी भांडणं, कटकट, वादविवाद दूर होतील आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय करा, फायदा होईल. झालेली सेवा ही जी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.